समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणास वेळेत पोहोचण्यासाठी जाणाऱ्या शिक्षकांचा आज चिपळूण रत्नागिरी येथे अपघात झाला. या अपघातास कारणीभूत ठरले प्रकरणी राज्य शैक्षणिक व प्रशिक्षण संस्थेचे राहुल रेखावार यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची संचालक पदावरून हकालपट्टी करावी, अशी मागणी सर्व प्राथमिक शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीने करण्यात आली. समाज माध्यमातून अपघाताची बातमी समजतात न्यू हायस्कूल येथे सुरू असलेल्या वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण स्थळी जेवणाच्या सुट्टीच्या वेळेत एकत्रित येत सर्व शिक्षकांनी राहुल रेखावार यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. अपघातास कारणीभूत ठरले प्रकरणी राहुल रेखावार यांच्यावर गुन्हा दाखल करा, राहुल रेखावार यांची संचालक पदावरून हकालपट्टी करा अशा घोषणा देत शिक्षकांनी परिसर दणाणून सोडला. रिअल टाइम प्रशिक्षणाच्या नावाखाली शिक्षकांना सकाळी 9 वाजता वेळेत उपस्थित राहण्याची सक्ती केली आहे. ऑनलाईन उपस्थिती वेळेत नोंदवली नाही तर त्या शिक्षकांचे प्रशिक्षण रद्द केले जाते. राज्यात अनेक केंद्रावर अनेक शिक्षकांचे प्रशिक्षण रद्द झाले आहे. आज रत्नागिरी येथील प्रशिक्षणासाठी वेळेत पोहोचण्यासाठी निघालेल्या शिक्षकांच्या मिनी बसचा गंभीर अपघात झाला. या बसमधून 25 पेक्षा जास्त शिक्षक प्रशिक्षण स्थळी पोहोचण्यासाठी प्रवास करत होते. यातील 6 ते 7 शिक्षक गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची जबाबदारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे संचालक राहुल रेखावार यांच्यावर निश्चित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची संचालक पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी सर्व शिक्षक संघटना प्रमुखांनी केली. यावेळी संघटना कृती समितीचे भरत रसाळे, राजेंद्र कोरे, सुधाकर सावंत, संतोष आयरे, संजय पाटील, सुरेश कांबळे, सुभाष धादवड, सुनील पाटील इत्यादी उपस्थित होते. या प्रशिक्षणात शिक्षकांना चहा किंवा भोजनाची व्यवस्था नाही, तर प्रशिक्षण घेणाऱ्या प्रत्येक शिक्षकाकडून 2000 रुपये इतके शुल्क घेण्यात आले आहे. यातून 8 ते 9 कोटी रुपये इतका निधी जमा झाला आहे, तो कुठे गेला असा प्रश्न शिक्षक विचारत आहेत. प्रशिक्षणात एकाही चाचणीची लिंक वेळेत ओपन झाली नाही, त्यामुळे हे रिअल टाइम प्रशिक्षण कसे असाही प्रश्न शिक्षकांना पडला आहे.
राहुल रेखावार यांची संचालक पदावर हकालपट्टी झालीच पाहिजे. राहुल रेखावार यांची संचालक पदावर हकालपट्टी. राहुल रेखावार यांची संचालक पदावर हकालपट्टी.
अपघातास कारणीभूत ठरलेल्या राहुल रेखावारांचा, अपघातास कारणीभूत ठरलेल्या राहुल रेखावारांचा, त्यांना पाठीशी घालणाऱ्या शिक्षण मंत्र्याचा, त्यांना पाठीशी घालणाऱ्या शिक्षण मंत्र्याचा.